हां, आता परत बोल.
चालू काय वैतागताय? मित्रांनो, आता वाजले दुपारचे सकाळच्या 11:30 वाजलेत. मी जेवायला बसलो, कारण की आज कॉलेज हाफ डे सुटला ना. आता घरी आलो, आता नाश्ता करतोय. मग आता डायरेक्ट संध्याकाळी खाईल आणि आता अभ्यासाला बसायचं आहे, कारण की आता 11 तारखेपासून पेपर आहेत आमचे परत. 11 ते 17 तारखेपर्यंत पेपर आहेत. सो अभ्यासाला लागायचे परत. मित्रांनो, आता वाजले दुपारला, संध्याकाळचे आता वाजले 4. आणि आता बघा, इथं बघा दिवा, नवरात्रीचे 9 दिवस हा दिवा पेटतोच आहे. याची वात पण किती मोठी आहे. तर त्यातलं तेल बघा संपत आले, म्हणजे कमी झालं आहे फारच. तर आपण त्याच्यामध्ये तेल ओतूयात. दिवा आपल्याला जागता ठेवायचा आहे तो पूर्ण घट उठेपर्यंत. सो काळजी घेतली पाहिजे. भले आपण देवस्थापन नसेल करू तरी पण आपण ध्यान ठेवायचं असल्या गोष्टींवरती. तुमच्या घरात तुम्ही पण ध्यान ठेवत जावा. दिवा पेटतोय नाही पेटतोय, विजला असेल तर त्याला पेटवायचा स्वतःहून पुढाकार घेऊन. भले तुम्ही उपवास करा नका करू, माना किंवा नका मानू, पण करायचं. तेवढेच आपल्या आईला आजीला सगळ्यांना मदत होईल घरातल्यांना. सो तो पटकन आपण दिव्यामध्ये तेल टाकू. हे बघा मित्रांनो, आता मी खास त्यासाठी आहे ना, खास त्यासाठी आम्ही बॉटल पण आहे ना इथं एका साईडला ठेवलेली. तर आता आपण याच्यामध्ये तेल ओतूयात आणि बरोबर ओतूया, जेणेकरून जास्त होऊन ते विजायला नको. ओके, परफेक्ट एकदम तेल. आता काय आता आणि हा तुम्हाला एक दाखवतो, थांबा. हे बघा माझा टाय, आपला स्टडी टेबल बघा माझा. तुम्हाला मी मागं दाखवतो का, थांबा. तुम्हाला माहिती असेल, मी आधी असाच अभ्यास करायचो दहावीला. हे असं आहे बाबा. तिथं मी आमचा फोटो फ्रेम जो होता तो मी माझ्या बॅग ड्रॉवरमध्ये ठेवलेला, त्याला मी परत बाहेर काढला. इथं वह्या पुस्तक वगैरे सगळं सगळं ठेवलं आहे आणि अभ्यास चालूच आहे आता सध्या. जरा कसं वाटतंय मला पण नाही माहिती. एका दिवस मी इथे कोणाचा व्हिडिओ काढीन मस्तपैकी. कसं वाटेल जरा मला सांगा, मला पण नाही माहीत. लाईट खूप येते, कारण की लाईट खूप येते बल्बला. आणि जुगाड काय केलं बघा, मी एकदा जुगाड बघा, तुम्ही बघताय बघा, हे बटन दाबलं ना की हे बंद होतं आहे बघा. आणि हे बटन खराब झालं आहे, सो मी त्याला सेलो टेप नाही आहे ना चिपकवून टाकलं आहे प्रॉपर. टेन्शन नाही. तर पटकन आहे ना अभ्यासाला बसतो, कारण की ना मगाशी मी चुकीचा टायमिंग सांगितलं, 4 नाही 5 वाजलेत, 5. तर 5:30पर्यंत अजून अभ्यास करतो, मग क्लासला पण निघायचं आहे. सो अभ्यास करतो आणि तुम्हाला क्लासला जायच्या वेळेस भेटतो.
मित्रांनो, आता आहे ना रात्रीचे 9 वाजत आले. आता घरी चाललोय पटकन. बघा, रस्त्यावर आहे मी अजून पण, गाड्या जातात. पटकन घरी जातो आणि तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 10:30 आणि मम्मी बघा इथं देवी समोर बसली आहे. एका देवी समोर दुसरी देवी बसली आहे. कसं वाटतं ना ते ऐकायला?
एका आई समोर दुसरी आई बसली.
तर माझ्यासाठी तर देवी झाली.
मी तुझी आई आहे ना, ती पण आईच आहे.
पण कधी कधी देवीसारखं रूप धारण करतात ना, म्हणून. आणि बाप्पा तर झोपले, बाप्पांना बरं वाटत नाही, त्यांचं डोकं बिकं दुखते म्हणून ते झोपून घेतलं त्यांना. तर काय बोलाल मम्मी?
काय काय नाही.
या मटकीची तर उद्या भाजी बनवाल का?
काय पण काय बोलतो.
मला आजपर्यंत हे उगवायचं लॉजिक काय कळलं नाही.
हं?
हे बिया टाकून उगवायचं लॉजिक आजपर्यंत कळलं नाही.
ते जसं वाढतं तशी आपल्या घराची भरभराट होते.
एवढं भारी समजवलं की मला झोप आली. काय बोलाल तुम्ही नवरात्रीबद्दल? काही मोटिवेशन?
काय बरं वाटतं घरात देव आल्यावर. असं कोणतरी आहे घरात आपल्या सपोर्टला. सगळे भांडत असले तरी आपली आई आपल्या सोबत आहे. तू म्हणतो ना माझ्याशी.
बाकी या आवाजाबद्दल काय तुमचं म्हणणं?
नाही बाबा, मला अजिबात इच्छा नाही. मी एक दिवस गेले पण नंतर नको वाटलं मला, कारण त्याने आराम तर मिळत नाही, फक्त त्रासच होतो कानांना, पायाला. देवाचं असं जी भक्ती असते ती त्याच्यामध्ये नाही जाणवत. ते फक्त मौज मजेसाठी आहे, बाकी काही नाही. मी लहानपणी भरपूर खेळलेले, पण आता सगळं ते नको वाटतं, कारण आता सगळं समजायला लागलं ना म्हणून.
काय?
गरब्याचं.
बरोबर.
एक
मित्रांनो, तर आता मला काय काम नाही, मी झोपून घेतो पटकन. मम्मीला इथं बसून राहू दे, आई एक दुसऱ्या आईसमोर बसून राहू दे, मी जाऊन झोपतो. आयांमध्ये मुलांचं काही काम नसतं असं मम्मीचं म्हणणं असतं, तर आपण जाऊन झोपून घेतलेलं बरं आहे. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम लोग को अगर आज का व्लॉग पसंद आया तो व्लॉगला लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you and good night.